नमस्कार. संजय चंदूकाका जगताप यांना हार्दिक अभिनंदन. संजय चंदूकाका जगताप, विधानसभा सदस्य, पुरंदर हवेली. जावक क्रमांक 18/2024, दिनांक 3 जानेवारी 2024. प्रति माननीय श्री दत्तात्रय पिरतू दगडे, अध्यक्ष, प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटना, सासवड शहर, पोस्ट सासवड, मुक्काम पोस्ट सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे यांना प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेच्या सासवड शहर अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आपले मनःपूर्वक हार्दिक अभिनंदन. प्रहार अपंग संघटनेच्या माध्यमातून पुरंदर तालुक्यातील अपंग व्यक्तींच्या अडीअडचणी सोडवणे, अपंगांसाठी असणाऱ्या शासकीय योजनांची माहिती, अपंग महामंडळ, अपंगांचे सामाजिक पुनर्वसन, कौशल्य विकास, बेरोजगारी असे विविध प्रश्न सोडविण्याचे महत्त्वाचे कार्य केले जात आहे. आपण प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेचा विचार, संघटनेची ध्येय धोरणे तालुक्यातील सर्वसामान्य अपंग नागरिकांपर्यंत पोहोचविण्याबरोबरच त्यांना न्याय व हक्कासाठी झगडत आहात. अपंगांच्या अडचणी व प्रश्नांची यशस्वीरित्या सोडवणूक करून त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यात आपले विशेष योगदान आहे. विविध शासकीय योजनांचा लाभ अपंगांना मिळावा यासाठी तळमळीने कार्य करणाऱ्या, अपंगांच्या विविध प्रश्नांची विशेष जाण असणाऱ्या कार्यक्षम, अभ्यासू, दूरदर्शी नेतृत्वावर प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेच्या सासवड शहर अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली याचा मला अतिशय आनंद वाटतो. आपण अंगीकारलेल्या सामाजिक क्षेत्रातील वाटचालीत आपणास अपेक्षित सुयश लाभ व्हावा हीच सदिच्छा. पुनश्च हार्दिक अभिनंदन. आपला विश्वासू संजय चंदूकाका जगताप. निवास आनंदी बंगला, साईकृपा हाऊसिंग सोसायटी, सोपाननगर, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे 412301. फोन क्रमांक 0211 5224456 आणि 0202 5534877. Mobile number 9822977777 आणि 9890001288. Email officesanjayjagtap@gmail.com. धन्यवाद.